नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, लग्नामधील कोणत्याही सिल्क किंवा भारीच्या साड्यांवर आपले ब्लाऊज नंतर येत नाही, आपली तब्येत सुधारलेली असल्यामुळे. तर तुमच्या सिल्क साड्यांवर तुम्ही असे प्रिंटेड सिल्क ब्लाऊज घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मोजमापानुसार असे त्या साड्यांवर ब्लाऊज मॅच करून घालू शकता. सध्या सिल्क साड्यांवर असे गोल्डन कलरमध्ये असणारे कलरफुल ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन आहे. प्रत्येक मैत्रिणीच्या मनामध्ये प्रश्न येत असेल की लग्नातल्या सिल्क, काठपदर, कांजीवरम, पट्टू या साड्यांवर कोणत्या कलरचे ब्लाऊज घालावे, तेव्हा तुम्ही असे स्टायलिश स्लीवलेस ब्लाऊजसुद्धा ट्राय केले तर एकदम सुंदर दिसतील. सध्याच्या ट्रेंडनुसार तुम्ही असे सिक्वेन्स लायनिंग असणारे गोल्डन कलरमधील असे कलरफुल ब्लाऊज नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, असे ब्लाऊज तुमच्या कोणत्याही साडींवर नक्की मॅच होतील. तुमच्या फॅन्सी डिझायनर साड्या असतील तर तुम्ही या पॅटर्नचे ब्लाऊज नक्की ट्राय करू शकता. सिल्क साडी असेल तर तुम्ही असे सिल्क फॅब्रिकमध्ये असणारे ब्लाऊज नक्की ट्राय करू शकता. हवे असेल तर तुम्ही हे ब्लाऊज रेडीमेडसुद्धा घेऊ शकता. शंभर ते दीडशे रुपयामध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईन कापड दुकानामध्ये हे ब्लाऊज खरेदी करू शकता. या ब्लाऊजमध्ये सध्या असे मिरर वर्क नवीन पॅटर्नसुद्धा ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही अशा पॅटर्नचे ब्लाऊजसुद्धा नक्की ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.